नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Great Maharashtra. शेतकऱ्यांच्या जिद्दीची आणि मेहनतीची कहाणी सांगणारं तुमचं आवडतं व्यासपीठ. आज आपण भेट देत आहोत शौर्य डेअरी फार्मला आणि या फार्मच्या सर्वेसर्वा आहेत शिवानी सचिन बडे. होय मित्रांनो, महिला असूनही शिवानीताई आज मोठ्या आत्मविश्वासाने आणि मेहनतीने हा व्यवसाय उभा करत आहे. तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे त्यांनी त्रेचाळीस म्हशींचा गोठा उभारला आहे. पहाटे दोन वाजता दिवसाची सुरुवात होते आणि रात्री उशिरापर्यंत काम सुरू असतं. दूध काढणं, जनावरांची काळजी घेणं, खुराकाचं नियोजन करणं आणि बाजारपेठेपर्यंत ते पोहोचवणं हे सगळं व्यवस्थापन त्यांनी जबाबदारीने सांभाळलं आहे. आज या गोठ्यातून एका वेळी तीस म्हशींचे एकशे वीस ते एकशे तीस लिटर तर बारा गायींचे ऐंशी लिटर दूध तयार होतं. एका दिवसाचे म्हशींचे दोनशे पन्नास ते दोनशे साठ आणि गायींचे एकशे साठ ते एकशे सत्तर लिटर दूध विक्रीसाठी जातं. महिन्याला चार ते पाच लाखांचं उत्पन्न, त्यातून दीड ते दोन लाखांचा शुद्ध नफा या त्यांच्या मेहनतीचा प्रत्यक्ष पुरावा आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी गोठ्यात आधुनिक सोयी बसवल्यात. उन्हाळ्यात तापमान टिकवण्यासाठी फॉगर सिस्टम, पाण्याची उत्तम सोय, सी सी टी व्ही निगराणी या सगळ्यामुळे काम अधिक सुकर झालं आहे. मित्रांनो, शिवानीताईंची ही कथा आपल्याला एकच शिकवण देते. व्यवसाय छोटा किंवा मोठा नसतो. मेहनत, जिद्द आणि आत्मविश्वास असेल तर महिला देखील पुरुषांइतक्याच ताकदीने शेतकी व दुग्ध व्यवसाय उभारू शकतात. आजच्या तरुण पिढीने नोकरीच्या मागे धावण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय उभा केला तर फक्त घरच नव्हे तर संपूर्ण समाज बळकट होईल. ग्रेट महाराष्ट्रकडून शिवानीताईंना मनःपूर्वक सलाम आणि सगळ्या शेतकऱ्यांना हाच संदेश, जिद्द असेल तर यश तुमचंच आहे. आता आपण मुलाखत पाहू. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. तर मंडळी तुमचं चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. तर आता आपण शौर्य डेअरी फार्ममध्ये आतामध्ये आलोय. तर त्यांचे ओनर आपल्या सोबत आहेत. तर आता ते महिला आहेत, ते कशा करतात व्यवसाय आपण त्यांच्याकडून बघूया, जाणून घेऊया. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. नमस्कार, तुमचं सर्वप्रथम Great Maharashtra चॅनलमध्ये स्वागत आणि अभिनंदन की तुम्ही एवढं छान प्रकारे काम करताय.
नमस्कार.
तर एकदा नाव आणि पत्ता सांगा.
मी अ, शिवानी सचिन बडे, आम्ही राहणार जवळा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
हम्म. हां, बरं. अं, हा व्यवसाय कधीपासून करता?
दोन वर्षापासून.
बरं. आता किती टोटल आपल्या फार्ममध्ये म्हशी आहेत आणि जनावर किती आहेत टोटल?
टोटल फोर्टी थ्री आहे, त्रेचाळीस.
त्रेचाळीस. सगळं तुम्हीच बघता सगळं?
हो. हो.
ह्यासाठी किती कामगार आहेत?
दोन.
तुम्ही काय काय यामध्ये कामकाज बघता नक्की, काय काय असतं आणि गोट्याचं कामकाज कसं सुरू होतं, किती वाजता आणि ते कसं कसं असतं नक्की?
आमच्याकडे दोन भैया आहेत. सकाळी पहाटे दोन वाजता भैया उठतात.
हं.
त्यानंतर पहिल्यांदा दावणीतलं पाणी सोडलं जातं.
हं.
त्यानंतर कुट्टी टाकली जाते प्रत्येक मशीनला, खुराक टाकला जातो आणि त्यानंतर मग दूध काढण्यासाठी बसतात.
हं. हं. हं.
तर दूध काढण्यासाठी कमीत कमी आपल्याला दोन ते तीन तासाचा कालावधी जातो.
सकाळी. हं.
हो, सकाळी मग सहा ते सातच्या दरम्यान आपलं दूध काढून होतं, ते आपण डेअरीला पोच करतो.
हं. हं. हं.
आपल्या स्वतःच्या गाडी आहे, त्या स्वतःच्या गाडीमध्ये कॅन घेऊन जातात आणि पोच करतात.
हं. हं. हं.
त्यानंतर मग शेण उचललं जातं, पूर्ण गोठा क्लीन केला जातो, म्हशी धुतल्या जातात, त्यांचा व्यवस्थित आराम केला जातो.
हं.
परत रिपीट होती ही प्रोसेस. भैया झोपतात अकरा वाजता, परत दोनला उठतात, परत दोन वाजल्यापासून संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत हे काम चालू राहतं.
हं. बरं, तर आता ज्या म्हशी आहेत सगळ्या टोटल किती दूध निघतं आणि कसं ते दूध विक्रीचं नियोजन कसं असतं? टोटल दूध किती निघतं आता?
आता आपल्याकडं वीस म्हशी दुधावर आहेत, त्यातल्या काही भाकड आहेत आणि वीस म्हशींचं सरासरी दूध एकशे वीस एकशे तीस निघतं.
हं. हं. एका वेळेस.
हां, आणि मग एका वेळेस म्हैस एक म्हैस सहा ते सात लिटर देते, म्हणजे दोन टायमाला चौदा लिटर, चौदा ते सोळा लिटर त्या दरम्यान म्हशी आहेत आपल्याकडे.
हां. बरं बरं बरं. चारा सगळा विकतचा आहे की अं, घरचा आहे?
घरचा पण आहे आणि विकतचा पण असतो. आपला शेतातला चारा असतो, ऊस, मका, गिन्नी गवत एवढं, आणि बाकी वाडे.
हं. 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 आणि हं. विकतचा ते वाडा असतं का?
हो,
हं. आणि खुराकामध्ये काय काय देता?
खुराकामध्ये आपण सरकी देतो, भुसा देतो आणि चुनी देतो, चना चुनी.
हं. बरं, हे सगळं अं, कामगार देतात ना?
हो, कामगार देतात.
किती टाइम देता मग ते?
दोन टाइम देतो.
हं.
भिजवला जातो स सरकी, चुनी, भुसा आणि मग तो डिवाइड करून दिला जातो.
हं. हं. हं.
प्रत्येक म्हशीला कमीत कमी दोन किलो खुराक दिला जातो.
हं. बरं.
सकाळ संध्याकाळ दोन टाइम दु चारा टाकल्यानंतर खुराक दिला जातो.
हं. अं, धारा कशा काढता, हाताने काढतात का?
हाताने, पूर्ण हाताने, मॅन्युअल.
तुम्हाला येतात का स्वतःला धारा काढायला?
थोड्याफार येतात, जास्त नाही.
हं. हे सगळे मॅनेजमेंट तुम्ही बघता?
हो,
बरं, त्यामध्ये जे तुमचं जे काम असतं ते काय काय असतं नक्की?
पूर्ण गोठ्यावर लक्ष देणे, भैया उठतात किती वाजता, किती वाजता धारा काढल्या जातात, कुठल्या म्हशीचं दुखतंय काय, किती खाल्लंय, किती कमी खाल्लंय, किती दूध कमी देतीये, किंवा ताप वगैरे जर असेल तर व्यवस्थित डॉक्टर वगैरे करणे आणि सगळं म्हणजे चारा आपला फ्रेश वापरणे याच्याकडे लक्ष असतं.
हं. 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 बरोबर. बरं बरं. हं. हं, हं.
एवढं करतो.
मग हे कामकाज जे सगळं तुम्ही करताय एवढं म्हणजे अ, तर हा व्यवसाय परवडतो का?
हो, परवडतो.
हां, तर यातून किती उत्पन्न भेटतं तुम्हाला?
महिन्याला चार ते पाच पर्यंत, चार ते पाच लाखापर्यंत भेटतं. मग त्यातलं खर्चा वजा करता अडीच ते तीन लाख खर्च येतो आणि बेनिफिट आपल्याला दीड ते दोन लाखापर्यंत भेटतो.
हं. हं. बरं.
पण त्यामध्ये पण दुधाचे रेट आणि म्हशींचा भाकडकारवर पण डिपेंड असतं की बेनिफिट किती होईल, यावर यावर पण डिपेंड असतं, फिक्स नसतं.
हं. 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 बरं. म्हणजे फिक्स नसतं, जसं तुम्ही जसं दूध निघेल तसं तुम्ही विक्री कराल तसं हे करता.
हो,
तर ह्या म्हशी तुम्ही कुठून आणल्या होत्या मग?
हरियाणामधून.
हरियाणा जिंदमधनंच आणल्यात ना?
हो हो.
ओके. तर ह्या म्हशी ज्यावेळेस तिकडून आल्या त्यानंतर इथं काय काय तुम्ही काळजी घेतली होती?
पहिल्यांदा म्हशींची गाडी ज्यावेळेस उतरवली त्यावेळेस त्यांच्या पूर्ण तब्येती चेक केल्या, सगळ्यांना इंजेक्शन मारले, कोण किती खातंय, किती दूध देतंय.
हं. हां. हं. हं.
आणि आता भ तिथून हरियाणावरून यायचं म्हटलं तर चार ते पाच दिवसाचा कालावधी जातो, त्यामुळं म्हशी थकलेल्या असतात.
हां.
मग त्यांना पूर्ण आराम करून द्यायचा, एक ते दोन दिवस पूर्ण आराम करून व्यवस्थित इंजेक्शन डॉक्टर करून मग पुढची ट्रीटमेंट केली जाते.
हं. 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 हं.
मग दुधाकडे लक्ष दिलं जातं, खुराक काय दिला दिला पाहिजे काय नाही त्याच्याकडे लक्ष दिलं जातं.
हं. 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 आता तुम्ही जे गोट्यातलं नियोजन करता तर सगळं नियोजन तुम्ही स्वतः करता.
हो
आता हे जे नियोजन सगळं आहे तर एखादी कोण महिला असेल किंवा एखादी तरुण उद्योजक असेल त्यांना जर हे करायचं असेल तर तुम्ही काय त्यांना सांगाल की हा व्यवसाय स्वतः करू शकतो आपण आणि त्यातून तेवढं उत्पन्न भेटतं का?
हो, स्वतः आपण हा व्यवसाय करू शकतो.
हं.
जर स्वतःचे जास्त कष्ट असेल तर बेनिफिट पण जास्त भेटतो.
हं.
आणि असं काही नाही आहे की महिला आहे मग करू शकत नाही, तर आपण स्वतःच्या जिद्दीने करू शकतो पूर्ण.
हं.
आता मी एवढा गोठा पाहते, कुठली म्हैस आजारी वगैरे असेल तर ते पाहणे, दूध वगैरे सगळं नियोजन व्यवस्थित चालू असतं.
हं. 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 दूध विक्रीचं नियोजन कसं आहे आणि म्हणजे कुठं विकता नक्की?
दूध विक्री तर निघोज गाव म्हणून एक गाव आहे, तिथं कन्हैया डेअरी आहे, तिथे आपण दूध घालतो सकाळ संध्याकाळ.
ओके, मग स्वतः इथून तुम्ही
हो, स्वतःची गाडी आमचे, आम्हाला त्याचं भाडं भेटतं, दुधामागे पर लिटर ठरवलेलं असतं, मग ते गाडी भाडं वगैरे आणि दुधाचं भाडे धरून भेटतो.
हं. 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 दुसऱ्यांचं पण घेता का दूध तुम्ही?
नाही, आम्ही फक्त स्वतःच कलेक्ट करतो सध्या तरी, स्वतःच करतोय. अजून आता वाढवायचं नियोजन आहे, काम चालू आहे दुसऱ्या गोठ्याचं, मग तिकडं ज्यावेळेस शिफ्ट होऊ त्यावेळेस मग विचार करूयात.
हं. हां. हां. अ, किती वाढवणार आहेत फ्युचरमध्ये, किती करणार आहेत?
फ्युचरमध्ये तर किती पण करू शकतो, असा काही अंदाज नाहीये, पण सध्या तरी एटी टू हंड्रेड पर्यंत आहे अंदाज.
हं. हं. ओके. मग ह्यामध्ये गोट्यामध्ये आधुनिकता काय काय वापरली आहे का तुम्ही?
आधुनिकता आहे ना आपल्याकडे, सीसीटीव्ही आहेत पूर्ण गोठ्यामध्ये.
हं. बर.
आणि उन्हाळ्यामध्ये जर म्हटलं तर मशीनला गरम सहन होत नाही, त्यासाठी आपण हे फोगर सिस्टीम लावलेले आहेत पूर्ण पूर्ण गोठ्यामध्ये आहेत.
हं. हं. हं, बरोबर.
आणि त्याच्यासाठी आपल्याला एक मोटरची आवश्यकता असते फक्त, तिथून बटन दाबलं की पूर्ण स्प्रिंकल होतं आणि म्हशी पूर्ण थंड केल्या जातात.
हं. हं. ओके. हां.
दिवसातून उन्हाळ्यामध्ये दोन ते तीन टाइम चालू केल्यावर टेम्परेचर मेंटेन राहतं.
हं.
आणि मग जे आपलं म्हशींचं आजारपण असतं ते कमी प्रमाणात राहतं.
हं. हं.
उन्हाळ्यामध्ये जे वाढतं टेम्परेचर, बॉडी टेम्परेचर वाढल्यामुळे म्हैस गाभण राहत नाही किंवा गाभण राहिलेली म्हैस हे होते, काय म्हणतात, गाभडते, गर्भ बाहेर फेकते, तर ते होत नाही.
हं, हं. हं, हं. हं. हां, हां. बरं.
मग त्यासाठी आपण फोगर सिस्टीम लावलेली आहे.
हं. हं.
आणि कधी समजा बाहेर गेलो तर आपल्याकडे सीसीटीव्ही आहेत आणि पूर्ण पाण्याची सोय आहे, म्हणजे आपल्याकडे टँकर वगैरे एक्स्ट्राचे आहेत ठेवलेले, मोटरचं बटन दाबलं की पूर्ण सिस्टमॅटिक चालू होतं पाणी, स्वच्छता वगैरे सगळं,
हं. हं. हो. हं. स्वच्छता वगैरे केली अ, वैरण कशी आहे, म्हणजे कुट्टी करून देता कशी?
कुट्टी करून देतो पूर्ण.
ओके. मग ते त्याचं काय किती वाजता नक्की चालू होतं कुट्टी वगैरे ते कामकाज?
कुट्टीचं काम का संध्याकाळी आठ वाजता करतो, सन आठ ते नऊच्या दरम्यान एक तासामध्ये तेवढ्या वेळात कुट्टी करतो.
हं.
आणि साधारणपणे अडीच ते तीन वाजता पहाटे कुट्टी टाकली जाते, अडीच ते तीन किंवा साडेतीन फार तर फार.
हं. हं. ओके. मग गोट्यामध्ये आता हे सगळं नियोजन तुम्ही करता, पुढं मोठं जे गोटा वाढवणार आहे त्याचं कसं नियोजन केलेलं आहे नक्की?
तिकडं आता सध्या का आपण जागा घेऊन काम चालू आहे, तिथं पण आता हा थोडा छोटा आहे, पण तिथं आपल्या डोक्यात आहे की मोठा वाढवायचा आहे, म्हणून तिकडं जागा घेऊन काम चालू आहे.
हं. हं, हं.
आता मग तिकडं पण अजून आधुनिकता वाढवता येईल कशा प्रकारे आणि कशा प्रकारे आपल्याला अजून चांगल्या म्हशी घेता येईल याच्याकडे जास्त लक्ष आहे.
हं. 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 ओके. अ, म्हशीची तुम्हाला पारख आहे का? म्हणजे म्हैस जास्त दूध देणारी कशी ओळखता येतील असं त्याची माहिती सांगू शकताय का?
हो, म्हस म्हैस ही पातळ चामडीची पाहिजे, तिचा मान थोडीशी लांब पाहिजे.
हां. हं. हां. हं. हं.
आणि मुख्यतः आपण हरियाणावरून जी म्हैस खरेदी करतो, मुरा मुरा जातीची म्हैस खरेदी करतो, तर तिचे शिंग असे वाकडे पाहिजेत, आकडी आकडी आपण जे म्हणतो ती पाहिजेत आकडी.
हं, हं. हं. हां. हां, हां. हां.
म्हशीचे आपण जे सडं बोलतो त्याच्यात समान अंतर पाहिजे, एकसारखे समान.
हं. हं. ओके. हं.
आणि शेपटी वगैरे लांब पाहिजे, पाठीमागचा जो बाक असतो तो व्यवस्थित रुंद पाहिजे, जेणेकरून म्हशीची तब्येत पण होते आणि दुधासाठी पण वाढते.
हं. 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 बरोबर. हां, म्हैस एखादी जास्त दूध देणारी तुमच्या गोठ्यामध्ये किती लिटर जास्तीत जास्त देते असं काय आहे का? म्हणजे ते जास्त देते दूध आपल्या गोठ्यामध्ये?
सोळा ते सात अठरा पर्यंत म्हशी आहेत आपल्याकडे.
ओके, म्हणजे अठरा लिटरपर्यंत पण देते.
हो,
बरेच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की एवढे दूध देत नाही, तर तुमचं काय मत आहे? देते का?
आपल्यावर डिपेंड असतं की आपण आता समजा किती खातो आणि किती त्यांना देतो ह्याच्यावर पण डिपेंड असतं.
हं. हां. हं.
आपण किती सरकी देतो, किती भुसा देतो याच्यावर जर लक्ष दिलं आणि दूध वाढीसाठी आपण ह्याचं मोहरीचं तेल आणि गूळ याचा मिक्सर करून भुस्यामध्ये जर म्हशीला खाऊ घातलं तर नक्कीच दूध वाढतं.
बरोबर. हं. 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 हं.
आमचा स्वतःचा अनुभव आहे, आपण करून पहा.
बरं.
वाटलं शेतकऱ्यांना पण सांगा की करून पहा, गूळ, मोहरीचं तेल आणि भुसा याचा गोळा करून जर म्हशीला दिला तर दूध नक्कीच वाढतं.
हं. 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 किती दिवसातनं द्यायचं ते?
आठवड्यातून एकदा दिलं तरी चालतं.
ओके, तुम्ही देता इथं रेग्युलर मोहरीचं तेल आणि हं, ओके.
हो, गूळ भुसा.
अ, गुळच का, म्हणजे ते कॅल्शियम वगैरे वाढतं त्यासाठी?
हो,
हं. आता ह्या ज्या म्हशी आहेत सगळ्या तुम्ही हरियाणा जींदमध्ये आणून आता किती दिवस झालं मग?
आता आम्ही शेवटचा लॉट आणला आहे, दोन महिने झालेले आहेत त्यांना.
हं. आता ह्या हरियाणामधून तिथनं कुठून आणल्यात म्हशी नक्की काय माहिती आहे का तुम्हाला?
नेहरा डेअरी फार्म हरियाणा जींदमधून आणलेला आहेत आपण.
हं. हां.
तर एवढी डिटेल मला तिकडची माहिती नाही, कारण जे आणाय खरेदी विक्रीचा व्यवसाय आमचे सासरे पाहतात आणि मग गोठ्यात आल्यानंतर तिथून पुढची प्रोसेस आम्ही करतो.
हां. हां. बरं बरं. ओके. अ, तुम्ही आता हे सगळं अ, जे व्यवसाय करताय, आता प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, तसं तुमचा पण तुमच्या पतींच्या मागं आहे.
हो,
तर खूप छान वाटलं की तुमच्यासोबत की तुम्ही पण हा व्यवसाय करता. तर अशा काही तरुणी आहेत ज्यांना व्यवसाय करायचा आहे आणि त्यांना घरच्याकडून सपोर्ट नसतो किंवा त्यांना ह्या व्यवसायाविषयी माहिती नसते, तर त्यांना काय सल्ला द्याल, संदेश काय असेल तुमचा?
पहिला तर संदेश म्हणजे व्यवसाय कुठलाही छोटा नसतो किंवा मोठाही नसतो, असं काही नसतं व्यवसाय.
हं.
आणि आजकाल असं झालंय की सगळे आय टी मध्ये जाणार जाणे इच्छुक असतात किंवा नोकरीच्या मागे लागलेले आहेत, व्यवसायाकडे कमी दुर्लक्ष होतं.
हं. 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 बरोबर. हं.
तर मी माझं असं म्हणणं आहे की नो दुसऱ्याच्या हाताखाली नोकर राहण्यापेक्षा आपण स्वतःच राणी राहू शकतो ना.
हं. हं. हां, हां.
आता मी जरी इथं काम करत असले तर मी माझ्या मनाची मालकीण आहे की मी माझ्या मनावर आहे डिपेंड की मी किती तास काम करायचंय किंवा नाही करायचंय.
हां. बरोबर. हं. हं, हं.
आणि जर नोकरी केलं तर मला तिथं बंधन आहेच की आठ तास काम केलंच पाहिजे, तसं इथं नाहीये.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे व्यवसाय हा माझ्यासाठी पहिलाच हे आवडच होती.
हं. हं.
आणि आता इथं लग्न झाल्यापासून ह्याच्यातलं पहिलं काही माहीत नव्हतं.
हं. बर हां.
असंच शेजाऱ्या पाजांकडून इकडून तिकडून माहिती काढून आपण व्यवसाय चालू केला.
हां. हं. हं.
त्यानंतर आवड निर्माण होत गेली आणि एकदा आवड निर्माण झाली ना व्यवसायाची की ती पूर्ण होतेच.
हं.
आणि शेतकऱ्याचं तर तुम्हाला माहितीच आहे की आजकाल कोणी मुलगीही देत नाही.
हं.
तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही दुसऱ्याच्या नोकराला देण्यापेक्षा स्वतःच्या राजाला द्या ना.
हां, हां. हं. बरोबर. हं.
स्वतःचा ती राणी म्हणून राहील, दिवसभर काम करेना का पण ती स्वतःची राणी म्हणून राहतीये ना, हे महत्वाचं आहे असं माझं म्हणणं आहे.
राईट. हां. हं, हं. हं. बरोबर.
आणि बाकी
वातावरण जे आहे म्हणजे शेतकऱ्यांचं ते एकदम घरचं एकदम व्यवस्थित असतं, टेन्शन नसतं.
हो, आणि गावचं वातावरण म्हणजे पूर्ण फ्रेश हवा, कुठलेही आजार नाही.
हं. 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 हं, हं.
आणि शेतात काम केल्यामुळे शरीर पूर्ण मोकळं राहतं, आजार पण नाहीये कुठलंच, काहीच नाही असं.
बरोबर. आणि घरचं पण हे अं, दूध घरचं दूध दुभतं म्हणतात.
हो
पहिले पहिले लोक म्हणायचे की आमच्या घरी दूध दुभतं असायचं, तर ते पण हे शेतकऱ्यांच्याच ह्याला भेटते.
हो,
तुम्ही खूप छान प्रकारे सांगितलं. अं, तुम्ही Great Maharashtra चॅनलमध्ये खूप चांगल्या प्रकारे मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.